शुभ सकाळ सगळ्यांना. पेला का चहा पाणी झाली का? बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही. आम्ही खेत में हैं, पानी दे रहे गहू के. बोला मित्रांनो, चहा पाणी झाली का? काय चाललं काय नाही सांगा. बोला सर्वांनी, कमेंट करा, लाईक करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही. <clears throat> Like करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा, कमेंटमध्ये कळवा. चहा पाणी झाली का? बोला मित्रांनो. बोला सर्वांनी. बोला मित्रांनो, कमेंट करा, लाईक करा. काय चाललं काय नाही सांगा. बोला बोला मित्रांनो, लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चहा पाणी झाली का? चहा प्याला का सगळ्यांनी? आणि शुभ सकाळ सगळ्यांना. बघा कसं दुप्प झालं, आभाळाला खारी आल्यासारखं झालं. बोला मित्रांनो.
बोला सर्वांनी, कमेंट करा, लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला सर्वांनी, लाईक करा सगळ्या जणांनी. चहा पाणी झाली का? आणि शुभ सकाळ सगळ्यांना माझ्याकडून. बोला मित्रांनो, कमेंट करत राहा, लाईक करत राहा. बोला सर्वांनी, काय चाललं काय नाही सांगा. चला म्हणलं थोडीफार लाईव्ह घ्यावा. बोला सर्वांनी, कमेंट करत राहा मित्रांनो. बघा आपल्याला आता मोटर चालू करायची, तुषार चालू करायचे तर आपल्याला. मित्रांनो शुभ सकाळ सगळ्यांना. चहा पाणी झाली का? बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. बोला. वरती दोघ जण बारा लाईक अकरा लाईक अकरा जण आलेले. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा मित्रांनो. लाईन गेलेली आहे, लाईन कधी ठिकाण होता. बोला सर्वांनी, लाईक करत राहा मित्रांनो. काय चाललं काय नाही सांगा. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द बोला, लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला मित्रांनो, बघा काय चाललं काय नाही सांगा. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द, गोड बोला, गोडीचे बोला. लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला सर्वांनी, शुभ सकाळ सगळ्यांना. चहा पा चहा प्याला का? बोला मित्रांनो, शेतकऱ्यासंग दोन शब्द. काय चाललं काय नाही सांगा. बोला मित्रांनो, शेतकऱ्यासंग दोन शब्द. लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला काय चाललं काय नाही सांगा. वरती पाच जण आलेले, लाईक करा सर्वांनी, कमेंट करा, लाईक करा.
बोला, कमेंट करत राहा मित्रांनो. शेतकऱ्यासंग दोन शब्द बोला, गोड बोला, गोडीचे बोला. काय चाललं काय नाही सांगा मित्रांनो. चला म्हणलं थोडीफार लाईव्ह घ्यावा, बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द. बाकी तब्येती कशा आहे तुमच्या, कशा नाही बोला मित्रांनो. काय चाललं काय नाही सांगा. बघा कशी खाली आली आभाळाला असं हे झालेलं आहे आणि खूप थंडी वाजायला लागली आता अशा प्रकारची. बघा काय चाललं काय नाही सांगा मित्रांनो. लाईक करा. दोघं जण दोघं जणांवरती दोघं आहे, लाईक दोन आलेलं आहे. बोला शेतकऱ्या संघ दोन शब्द, गोड बोला, गोडीचे बोला. लाईक करत राहा, कमेंट करत राहा मित्रांनो. बोला बोला शेतकऱ्या संघ दोन शब्द, गोड बोला, गोडीचे बोला. बोला मित्रांनो. आता लाईन आलेली आहे बघा, आपली लाईट आलेली आहे. आता आपल्याला मोटर चालू करायची. आता आता आपली मोटर चालू होती आता लगेच काही वेळामध्ये. बोला शेतकऱ्या संघ <clears throat> दोन शब्द. झाली चालू मित्रांनो मोटर. बोला, वरती तीन लाईक आलेले आहे. बोला शेतकऱ्या संघ दोन शब्द, गोड बोला, गोडीचे बोला. कमेंट करा, लाईक करा. चहा पाणी झाली का सांगा मित्रांनो. चहा पाणी झाली का? काय चाललं काय नाही सांगा. बोला शेतकऱ्या संघ दोन शब्द, गोड बोला, गोडीचे बोला. बघा मोटर चालू झालेली आपली, पाणी चालू झालेलं आहे. बोला काय चाललं काय नाही सांगा.
लाईक करा. शुभ सकाळ सगळ्यांना. चहा पाणी झाली का? चहा पेला का सगळ्यांनी? बोला मित्रांनो, काय चाललंय काय नाही <clears throat> सांगा, कमेंट करा मित्रांनो. बोला. तीन लाईक आलेले आहे. बोला शेतकऱ्या संघ दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला.